रबाडा गाव येथील कैलासवासी हिरा काळू नारणकर पालिका शाळा क्रमांक सत्तेचाळीस येथे माजी शिक्षण मंडळ सदस्य वासुदेव पाटील यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रमाने साजरा करण्यात आला. वनमंत्री तथा पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री गणेश नाईक यांचा परिवारासोबत छत्तीस वर्ष एकनिष्ठ व गणेश नाईक यांचे खंदे समर्थक वासुदेव पाटील यांचा वाढदिवस भव्य रक्तदान शिबिर, वृक्षारोपण, अनाथ आश्रम फळवाटप करून करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून माजी खासदार संजीव नाईक, माजी नगरसेवक, मित्र परिवार, कुटुंब, ग्रामस्थ यांच्या उपस्थित वाढदिवसाचा कार्यक्रम पार पडला. पालिका शाळा क्रमांक सत्तेचाळीस येथे शिवजयंती निमित्त शाळेच्या मुलांसोबत शिवजयंती मिरवणूक वासू पाटील यांनी मुलांना शुभेच्छा दिल्या. संजीव नाईक यांचे आगमन होताच त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास हार घालून अभिवादन केले, तसेच रक्तदान शिबिरास भेट दिली. तसेच संजीव नाईक यांनी वासू पाटील यांचे शाल व पुष्पगुच्छ देऊन वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
आमच्या सर्वांचे लाडके सहकारी आणि रबाळे भागातले सुपुत्र वासुदेवजी पाटील यांचा आज वाढदिवस आहे. तसंच आनंदाचा दिवस आहे की आज राजा शिवछत्रपती शिवाजी महाराजांचे जयंतीसुद्धा आजच्याच दिवशी आहे आणि त्याच्यामुळे हा एक योग तशाच पद्धतीनं समाजकार्याची आवड असलेले मान्य गणेश नाईक साहेबांचे खंदे असे समर्थक सहकारी वासुदेवजी यांनी रक्तदान शिबिरही ठेवलं आणि आनंद आहे की सुतार साहेब असतील, बाळकृष्णजी असतील किंवा इतर आमचे सर्व सहकारी आहेत, हे सर्व या ठिकाणी उपस्थित राहिले. आणि चांगली गोष्ट अशी आहे की वाढदिवस हा समाजकार्यासाठी असावा, लोकांसाठी असावा, ही भावना दादांची नेहमी राहिलेली आहे की केक पेक्षा लोकांची सेवा कशी होईल हे बघा. आणि वासुदेवजींनी अनेक वर्ष हे पाळलेलं आहे आणि म्हणून आम्हाला खूप आनंद आहे की वासुदेवजींसारखा एक आमचा सहकारी आमच्याबरोबर सातत्यानं या परिसरातील लोकांची सेवा करतोय. आम्ही त्यांना उदंड आयुष्य लाभो, आनंदात चांगलं जीवन त्यांना जागो अशी त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो आणि त्यांच्या या शुभ कार्यासाठी आमच्या सर्वांच्या शुभेच्छा.
तसेच ज्येष्ठ नगरसेवक अनंत सुतार, बाळकृष्ण पाटील यांनी देखील शुभेच्छा दिल्या.
या ठिकाणी महाराष्ट्राचे आराध्य दैवत आपले छत्रपती शिवाजी महाराज यांची पण आज जयंती असते आणि वासुदेव याच निमित्ताने त्यांचाही वाढदिवस असतो. आणि आज ते पस्तीस ते पस्तीस ते छत्तीस वर्षापासून हे कार्य ते करत असतात वाढदिवसानिमित्ताने. कारण हा वाढदिवस हा आम्ही आज त्यांना बघत असतो. साहेबांचे जे कट्टर कार्यकर्ते आहेत नाईक साहेबांचे, संजीव नाईक साहेब आहेत, सं संदीप नाईक साहेब आहेत, सागर नाईक साहेब आहेत, त्यांच्यावर प्रेम करणारे आम ते नाईक साहेबां कुटुंब सर्व वासुदेव प्रेम करत असतात. कारण वासुदेव हा रबाडा बोलतो वासुदेव, तर वासुदेवने जे राबाड्यासाठी काम करत असतात, लोकांचे धडपड असते, म्हणजे कुठल्याही योजना असतात, तर फलवाटप आहेत आणि इन्शुरन्स असत, म्हणजे काही काही गोष्टी असं वासुदेवने भरपूर. आणि शिक्षण मंडळ सदस्य असताना त्यांनी शालेवर पण बरेच लोक मुलांना कामाला लावलेले आहेत. म्हणजे वासुदेवचं काम हा वाखाणण्यासारखं आहे. वासुदेव काम चांगलं करत असते. त्यांचं त्यांनी बरेच वर्ष हळदी कुंकूचा कार्यक्रम मोठ्या संख्येने आणि एवढा मोठा अवयभव्य असा म्हणजे चांगला कार्यक्रम करत असतो वासुदेव. आता वृक्षारोपणचा पण कार्यक्रम असतो, म्हणजे दिंडीचा कार्यक्रम असते, म्हणजे जो कार्यक्रम वासुदेव करतो या गावामध्ये, आणि गावामध्ये दुसरा कार्यकर्ताच नाही ना राबाड्यामध्ये, वासुदेवच आहे. कारण वासुदेव कट्टर कार्यकर्ता नाईक साहेबांच्या छत्तीस वर्षापासून साहेबांच्या सोबत आहे, साहेब त्यांच्या सोबत आहेत, म्हणजे दुसरं काय पाहिजे ना. आणि वासुदेवचं कुटुंब त्यांच्या सोबत आहेत, सर्व भाऊ, त्यांच्या वहिनी, त्यांचे सर्व मित्रमंडळी हेही वासुदेवला साथ असते. आमच्या गोटोली गावातली साथ असतो. कारण वासुदेवचा स्वभाव हा बोलका आहे आणि सर्वांना घेऊन चालणारा वासुदेव आहे.
तसेच मान्यवरांचे देखील स्वागत करण्यात आले. रक्तदान शिबिरास मोठ्या प्रमाणात महिला, पुरुष यांनी रक्तदान केले. विशेष म्हणजे वासू पाटील यांची कन्या दीपलक्ष्मी हिने देखील रक्तदान करून आपल्या वडिलांचा वाढदिवस साजरा केला. यावेळी रक्तदात्यांना प्रमाणपत्र देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. या रक्तदान शिबिरात जवळपास सत्तरच्या वर रक्तदान करण्यात आले. यावेळी मोठ्या प्रमाणात महिला, पुरुष, ज्येष्ठ नागरिक, मित्र परिवार, ग्रामस्थ कार्यक्रमाला उपस्थित राहून वासू पाटील यांचे शाल व पुष्पगुच्छ देऊन भेटवस्तू देऊन शुभेच्छा दिल्या.
दरवर्षी वासुदेव पाटलांचा हा वाढदिवस साजरा होतोय.
आणि आम्ही आज म्हणजे रक्तदान शिबिरचा कार्यक्रम ठेवलेला आहे. फलं वाटप, अनाथ आश्रममध्ये जाऊन फलं वाटपचा कार्यक्रम केलेला आहे आणि दरवर्षी करतो. वासुदेव पाटील हा असा एक कार्यकर्ता आहे की कसली अपेक्षा नाही त्याला, तरी पण तरी पण सर्व म्हणजे आमच्या गावातली लोक वगैरे त्यांना मानतात आणि सर्व महिलाही मानतात. असं काम आहे त्यांचं की गोर गरिबांना ते सहकार्य करत असतात आणि कधी म्हणजे असं हे नाही, म्हणून त्यांचा आज वाढदिवस आहे आणि तो खूप ह्याच्याने आज शिवजयंतीच्याच दिवशी त्यांचा वाढदिवस येतो, तेव्हा त्याच्यामुळे काय आठवण असते की आज चला वासुदेव पाटीलचा वाढदिवस आहे, म्हणून सगळ्या महिला वगैरे आणि सगळ्या महिलांकडून पण त्यांना शुभेच्छा दिल्या जातात. आणि त्यांचा वाढदिवस म्हणजे नाईक साहेबांचे असे कार्यकर्ते आहेत की कधी त्यांनी कसली अपेक्षा नाही केली की मला तिकीट मिळायला पाहिजे, हे पाहिजे, असं काही नाही. जे आहे तसं चालू आहे आणि ते करतात, कार्य करत राहतात आणि पुढेही करणार आहेत.
समाजसेवा आम्ही सर्वप्रथम प्राधान्य देतो. आज शिवजयंती, शिवाजी महाराज जयंती आहे आणि योगायोग म्हणजे त्याच दिवशी माझा वाढदिवस आहे. आम्ही दरवर्षी काही ना काही प्रोग्राम लावत असतो. महिलांसाठी तर आम्ही जे नियमित प्रोग्राम लावत असतो, पण यावर्षी आम्ही रक्तदान शिबिर आणि अनाथ आश्रममध्ये फलवाटप आणि वृक्षारोपण असे तीन प्रोग्राम ठेवलेले आणि तिन्ही प्रोग्राम आमचे सर्व सहकार्य कार्यकर्त्यांनी चांगला प्रतिसाद दिला आणि मला खूप खूप आनंद झाला की या प्रोग्रामला नाईक परिवार माझ्या नेहमीच सोबत असतो, ते कोण ना कोण त्याच्या स- त्यांच्या घरात असतच असतो. त्याबद्दल मला त्याच्याबद्दल खूप आदर आहे आणि त्यांचा प्रेम आशीर्वाद मला आजपर्यंत लाभलेला आहे आणि याच्या पुढे असंच राहील आशा बाळगतो. रक्तदान जवळजवळ पन्नास एक लोकांनी रक्तदान केलंय आतापर्यंत आणि चांगला रिस्पॉन्स होता. काही जणांचे रक्तदान होऊ शकले नाही, कोणाचं ब्लड शुगर कमी जास्त, ब्लड बीपीचा प्रॉब्लेम, हिमोग्लोबिन कमी, त्यामुळे बरेचसे जवळजवळ वीस पंचवीस लोक रिजेक्ट झाले आणि चांगल्याच स- सकाळपासून प्रतिसाद होता आणि आहे अजूनपर्यंत.